श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत कसे करायचे, त्याची पूजाविधी काय आहे, साहित्य काय लागतं, तसेच त्या व्रताचे नियम काय आहेत. तर आधी आपण त्याला जे साहित्य लागतं ते पाहूया. ताटात हळद कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाची वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवं वस्त्र, गुळ खोबरे, एका ताटात तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानव, हिनातर, उकळलेले चंदन, विविध फुले जसे की जास्वंद, चाफा, जाई, जुई, दुर्वा, बेल, तुळशीची पाने इत्यादी. आता आपण पूजाविधी कशी असावी ते पाहूया. व्रताला प्रारंभ करायच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. नित्य देवपूजा करून घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून विड्यामध्ये 2 नागवेलीची पाने, पैसे, एक सुपारी असा विडा ठेवून नमस्कार करावा. वडीलधाऱ्यांना नमस्कार करून पूजेला प्रारंभ करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवताली हळद कुंकू वापरून रांगोळी काढावी. चौरंग ठेवण्याआधी स्वस्तिक काढावे व त्यावर चौरंग ठेवून भगवे किंवा पिवळे वस्त्र ठेवून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवावे. त्यावर गंधाक्षता, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी समर्थांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाचे पान ठेवताना देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंध अक्षता ठेवून त्यावर गणपती म्हणून सुपारी पूजनाकरता ठेवावी. डाव्या बाजूला घंटी ठेवावी. चौरंगाच्या शेजारी समईट लावावी. सुगंधित अगरबत्ती किंवा धूप लावावे. अशा प्रकारे पूजाविधी करावी. आता आपण या व्रताचे काही नियम आहेत ते पाहूया. 1. या व्रताला कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात करता येते. 2. नवव्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. 3. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताचा आरंभ करावा. व्रतसंकल्प करताना फक्त तो पहिल्याच गुरुवारी करावा. 4. सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. 5. दिवसभर उपवास करावा. दुपारी फलाहार किंवा दूध किंवा उपवासाला चालणारे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपण आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री आपला उपवास सोडावा. 8. स्त्रियांनी मासिक धर्म सुरू असताना तसेच सोयरे सुतक आल्यास व्रताचरण करू नये. उपवास मात्र करावा. व्रत सुरू असताना अशा कारणांमुळे व्रत करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे. 9. अतिमहत्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरीही उपवास मात्र सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे.
व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री किंवा अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक करून त्यानंतरच उद्यापन करावे. 11. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुष किंवा मुलं मुलीही करू शकतात. 12. पूजेकरिता सुपारी, फळे उत्तम प्रतीची असावी. फुले पांढरी किंवा लाल असावी. अगरबत्ती, धूप हे सुवासिक असावे. तसेच दिवा हा शुद्ध तुपाचा असावा. 13. व्रताचे उद्यापन करताना दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुष यांना या पोथीची एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. 14. 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दही भात तर मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला चारा टाकावा, गरिबांना दान द्यावे. तर असे काही नियम आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी Swamikrupechichhaya या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.